नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
संजय तेलनाडे फौंडेशन व स्वरागिनी फौंडेशन मार्फत महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम. इचलकरंजी येथील संजय तेलनाडे फौंडेशन व स्वरागिनी फौंडेशन यांच्यामार्फत महिलांसाठी मंगलधाम येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये रविवार दिनांक तीन मार्च रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत उद्घाटन समारंभ करण्यात आला. दुपारी बारा ते चार या वेळेत ब्युटी पार्लर प्रशिक्षण माहिती देण्यात आली. सोमवार दिनांक चार व पाच मार्च रोजी दुपारी बारा ते चार या वेळेत Maharashtrian South Indian western beauty parlour प्रशिक्षण. बुधवार दिनांक सहा मार्च रोजी सायंकाळी चार ते पाच या वेळेत डान्स प्रशिक्षण. गुरुवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी अकरा ते दोन भव्य डान्स स्पर्धा, सायंकाळी चार ते सात ग्रुप गेम्स पाच प्रकार, स्टॉप गेम्स पाच प्रकार, एक मिनिट गेम्स पाच प्रकार. तर शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजता स्वरागिनी फौंडेशन लोगो अनावरण, पारंपरिक वेशभूषा व रॅम्प वॉक, कर्तृत्ववान महिला सत्कार सोहळा व सर्व सहभागी महिलांना सन्मानपत्र, गिफ्ट व बक्षीस वितरण समारंभ होणार असून उद्या आठ मार्च रोजी होणाऱ्या स्वरागिनी फौंडेशन लोगो अनावरण व महिला सत्कार सोहळ्यास इचलकरंजी शहर व परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन स्वरागिनी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ स्मिता तेलनाडे यांनी केले आहे.
संजय तेलनाडे फाउंडेशन आणि स्वरागिनी फाउंडेशन यांच्या माध्यमातून तीन मार्च ते आठ मार्च या दिवशी महिला दिनानिमित्त आपण विविध उपक्रम सादर केलेले आहेत. त्यामध्ये ब्युटी पार्लर प्रशिक्षण आणि
तर यामध्ये ब्युटी पार्लर प्रशिक्षण देण्यासाठी सौ लक्ष्मी कुंभार, सौ प्रियंका कोलप, सौ शिल्पा वडर, तर डान्स प्रशिक्षण देण्यासाठी कुमारी तृप्ती काशीद यांनी सहकार्य केले.
नमस्कार, मी सौ स्मिता संजय तेलनाडे, संजय तेलनाडे फौंडेशन आणि स्वरागिनी फौंडेशन यांच्या माध्यमातून तीन मार्च ते आठ मार्च या दिवशी महिला दिनानिमित्त आपण विविध उपक्रम सादर केलेले आहेत. त्यामध्ये ब्युटी पार्लर प्रशिक्षण आणि डान्स प्रशिक्षणचा उपक्रम आपण ठेवण्यात आलेला आहे. ब्युटी पार्लरमध्ये आपण वेस्टर्न लुक, महाराष्ट्रीयन लुक आणि साऊथ इंडियन लुक ठेवलेला आहे. त्याचबरोबर महिलांसाठी वेगवेगळे हेअरस्टाईलही ठेवलेली आहे. डान्स प्रशिक्षणच्या माध्यमातून आपण ह्या उपक्रमात ज्या महिलांनी सहभाग घेतलेला आहे कार्यक्रमासाठी, त्या महिलांसाठी आपण ज्या महिला इच्छुक आहेत त्यांच्यासाठी डान्स प्रशिक्षणही ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सात तारखेला आपण डान्स कॉम्पिटिशन, एक मिनिट शो आणि स्पॉट गेम ठेवलेले आहे. आणि आठ दिन हा महिला दिनानिमित्त आपण कर्तृत्ववान महिलांचा सत्कार, त्याचबरोबर रॅम्प वॉक आणि या कार्यक्रमात ज्या महिलांनी सहभाग घेतलेला आहे त्या सर्व महिलांना स्वरागिनी फाउंडेशनच्या माध्यमातून प्रमाणपत्र आणि गिफ्ट देण्यात येणार आहे. त्यासाठी सर्व महिला, जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं म्हणते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.